हॅलो मित्रांनो, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आज मी कमेंटवर बोलणार आहे. म्हणजे काही काही लोक इतकी आंबट शौकीन असतात, म्हणजे त्यांना असं असं कुठंतरी असं काहीतरी कमेंट करतील का अशी तळपायची आग आहे ना मस्तकात जाईल अशी कमेंट करतात. तर अशाच काही आंबट शौकीन लोकांनी मला कमेंट केले. काही काहींना तर माझ्या हातातला मोबाईल व्हावंसं वाटतोय, जो माझ्या गालावर, माझ्या होटांवर, माझ्या कुठं कुठं जो मोबाईल फिरत असतो तसं त्यांना व्हायचं आहे. तर यांना माझं लग्नही तोडायचं आहे वाटते, कारण मला असे कमेंट केले तर माझं यूट्यूब बंद होईल, बाकी काही नाही होणार. आणि एवढा विचार तुम्ही आपल्या बायकोशी करा, म्हणजे तिला खुश ठेवण्यात, तिचे स्वप्न पूर्ण करण्यात. कारण मी तर तुम्हाला ह्या जन्मात काय आणि पुढच्या 7 जन्मातही मी भेटणार नाही तुम्हाला, कारण माझ्या नवऱ्याने पहिलेच बुकिंग करून ठेवली. मला म्हणतो का मला तू अजून 7 जन्मात पाहिजे, म्हणजे ह्या जन्मामध्ये त्याचंही मन भरलं नाही माझं, मी त्याची बायको आहे म्हणून, तर त्यालाही पण अजून 7 जन्म मीच पाहिजे, तर तुम्हाला मग मी कुठे भेटणार ना, हाही प्रश्न येतो. तर आपल्याकडं जी आहे सध्या, जी अवेलेबल आहे ना तुमच्याकडं, तिच्यावर प्रेम करा, तिला तुमच्या हातातला मोबाईलसारखं प्रेम करा. म्हणजे आणि आम्ही फक्त यूट्यूबवर व्हिडिओ बनवून लोकांचं प्रेम नसतं मिळवायचं आम्हाला, तर लोकांचा विश्वास, लोकांची जी असं त्यांचे विचार जाणून घ्यायचे असतात आणि काहीतरी करून दाखवायचे का आपलं स्वतःचं नावाला सन्मान मिळवायचा आहे, इज्जत मिळवायची नाही की यूट्यूबवर येऊन, सोशल मीडियावर येऊन असे लफडे करत बसायचेत. कारण.